विशाळगड अतिक्रमण मुक्तीला हिंसक वळण, माजी खासदार संभाजीराजेंविरोधात गुन्हा दाखल. किल्ले विशाळगडावर झालेल्या हिंसाचारानंतर माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशाळगड अतिक्रमण मुक्तीला लागलेल्या हिंसक वळणानंतर विशाळगडाच्या पायथ्याला आणि विशाळगडावर प्रचंड प्रमाणात तोडफोड, वाहनांची जाळपोळ करण्यात आल्याचं पंचक्रोशीमध्ये दहशतीचं वातावरण त्यामुळे निर्माण झालेलं आहे. दरम्यान कोल्हापूर पोलिसांनी आता कारवाई करण्यास सुरू केली आहे. शाहूवाडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. पोलिसांकडून पुण्याच्या रवींद्र पडवळ, कोल्हापूरचे बंडा साळुंखे यांच्यासह पाचशे जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान आतापर्यंत मिळालेल्या माहितीनुसार एकवीस जणांना ताब्यात घेण्यात आले. दरम्यान कालपासून संभाजीराजे छत्रपती यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. पोलिसांनी आज संभाजीराजे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.